हॅलो,
हॅलो.
तेजस शाह बोलतोय का?
हो.
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप.
कोण?
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, Sachin Bhaiya Pawar, टायगर ग्रुप.
बोला सर.
माझ्याकडे कंप्लेंट आहे उमरगा तालुक्यामधून, मुरळी गावामधून. हा
मुरळी?
मुरळी, हा.
बर.
त्यांच्याकडून काय तर दोन लाख रुपये ऑनलाईन आणि तीन लाख रुपये कॅश घेतले तुम्ही.
दोन लाख रुपये
ऑनलाईन आणि तीन लाख रुपये कॅश मध्ये घेतले म्हणतात. हे नाव काय तुझं रे?
आमिर सगरी, आमिर सगरी.
आमिर सगरी.
आमिर सगरी.
हा, मुरळी गावामधून त्यांच्या आई वडिलाकडून तुम्ही त्या आई वडिलासोबत व्यवहार चालता जमिनीचं कुठलं प्लॉटसाठी का रे?
हा.
हा, प्लॉट प्लॉटसाठी.
हा, मग आता तुम्ही त्यांना फक्त बोलताय म्हणे या या म्हणून सांगतात, पैसे देता म्हणून, नंतर आता धमकी द्यायला त्यांना आता त्यांना धमकी द्यायला म्हणे कुणाकडे जायचं जा म्हणताय, काय विषय?
त्यांना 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 डिटेल विचारा काय काय झालंय आणि त्याच्यानंतर मला सांगा.
ते घेऊन का लोकांना असं खपवण्याचं काम करू नका, ठीक आहे?
आम्ही आम्ही खपवायचा संबंध नाही, तुम्ही पहिला डिटेल त्यांना विचारा, व्यवहार काय घडला
हो, डिटेल घेतलो, डिटेल घेतलो, पुढचं ऐका तर माझं पहिले आता.
पूर्ण पूर्ण विचारा, विचारून मला फोन करा.
हो, पूर्ण माहिती घेतलो, पूर्ण माहिती घेतलो. तुम्ही कुठे असता मला ऑफिस सांगा तुमची.
मला मी काय सांगालो, मी सोलापूरला असतो, तुम्ही पूर्ण डिटेल
सोलापूरमध्ये कुठे? एक मिनिट, सोलापूरमध्ये कुठे असतात मला तेवढं सांगा.
सोलापूरमध्ये असतो, तुम्ही पूर्ण डिटेल विचारा, विचारून मला फोन करा.
हो दादा, हो तेजस, आपलं ऑफिस कुठे आहे तेवढं सांगा मला फक्त.
ऑफिस बिफिस काय नाही आहे माझं, तुम्ही सोलापूरला करून विचारा, मला फोन करा, भेटा आणि त्यांना पण डिटेल विचारा. मी त्यांना प्लॉट घ्या म्हणून त्यांना प्लॉट घ्या म्हणून सांगितलंय मी, ते पण विचारा.
बरं ठीक आहे, बरं ठीक आहे, मी त्यांना त्यांना समक्ष बोलून घेतो, ठीक आहे.
हा, बोलून घ्या, बोलून घेतल्यानंतर मला सांगा, कारण त्यांना प्लॉट घ्या म्हणून मी सांगितलेलं आहे.
हो हो, काय नाही का, एक मिनिट, ऐका ऐका शा शा एक मिनिट ऐकून घ्या. ह्यांचं पण गैरसमज आणि तुमचं पण गैरसमज काय ते दूर काढून देऊ.
पूर्ण पूर्ण ऐका, त्यांना डिटेल विचारा. त्यांनी दहा वेळा मिटिंग केलेत, पोलीस पाटलाला बोललेत, सरपंचाला बोललेत, गावात दहा ठिकाणी मिटिंग केलेत. मी मिटिंगमध्ये काय काय बोललो, त्यांना दुसरा प्लॉट देतो म्हणून सांगितलो, प्लॉटचा चालू भाव किती आहे ते पण सांगितलो.
हो, असे बोलले होते का? हो शा, हो हॅलो सगळी बोलले होते का असे?
भैया ऐका ना, आम्हाला अडीच लाखाचा प्लॉट देतो म्हणून सांगितले होते, आता चार लाख.
बरोबर आहे तरी. आणि ऐका, पूर्ण ऐका, ऐका हो पवार साहेब ऐका, त्यांनी त्यांनी चार प्लॉट बुक केले ते नऊ लाख एक्कावन्न हजार रुपयाला आणि महिनाभरात खरेदी करतो म्हणले होते.
बर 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 हा बर.
त्याच्यानंतर सहा महिन्यानंतर आलेत, खरेदी केले नाहीत. त्याच्यानंतर मला दोन प्लॉट द्या म्हणले. त्याच्यानंतर मी म्हणलो आता सहा महिन्यानंतर आल्यानंतर कसं व्हायचं?
अ, काय करू, ऐकून घ्या, ऐकून घ्या शा.
पूर्ण डिटेल पूर्ण डिटेल विचार, ऐका माझं पूर्ण ऐका, पूर्ण पूर्ण डिटेल त्यांना विचारा किंवा चार लोकांना घेऊन विचारा, नंतर मला फोन करा.
हो, तुमचं शॉर्टकट मला समजून घेतलो मी, बरोबर ऐकून तर घ्या. हो, ऐका ऐका, थोडस थोडस थोडं ऐका माझं, ऐका माझं, यांना बोलून घेतो, काय ते पूर्ण पूर्ण शॉर्टआउट करून मार्क काढून टाकू.
हम्म. पूर्ण विचारा, पूर्ण विचारून सांगा, त्याच्यानंतर मला सांगा. तुम्ही कुठून बोलताय मला सांगा.
मी सोशल मीडिया पूर्ण भारतभर काम करतोय आणि प्रॉपर तुळजापूरचं धाराशिव जिल्हा उपाध्यक्ष आहे.
हा, तुळजापूर धाराशिव जिल्ह्यामध्ये आहे ना, त्यांना सांगा पहिलं, त्यांना पूर्ण विचारा.
आणि मी ऐकून घ्या, ऐकून घ्या, राहायला मी सोलापूरमध्येच असतो, राय राहायला.
हा, सोलापूरला तुम्ही मला फोन करा, मी तुम्हाला भेटतो पाहिजे तर, ठीक आहे.
ओके ओके, तिला ठीक, त्यांना बोलून घेतो, काय ते विषय मार्क काढून टाकू, ठीक आहे.
हा, तुम्ही मला तुम्ही मला भेटा, भेटल्यानंतर तुम्हाला डिटेल सांगतो.
ओके ओके, त्यांना बोलून घेऊन काय मार्क काढून टाकू, ठीक आहे.
ओके.